श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजचा अनुभव ताईला आलेला अनुभव आहे आणि ताईने शून्यमधून कसं जग निर्माण केलं तर त्यांचे अनुभव आणि स्वामी महाराजवर असलेला विश्वास आणि स्वामी महाराज सुद्धा त्यांची परीक्षा घेत होते आणि कशा प्रकारे ताईंनी स्वामी महाराजांची सेवा केली ते त्यांनी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. म्हणून कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर ताई एक मिडल क्लास घराण्यातल्या होत्या आणि त्यांचं लग्न पण अशा प्रकारे के करण्यात आलं की ॲटलिस्ट त्यांना दोन टाईम जेवायला भेटायचं, म्हणून ताई देवाचा आभारच मानत होते. आणि त्यांच्या घरामध्ये कोणीच देवावर जास्त विश्वास ठेव ठेवत नव्हते आणि त्यांना आठवत नाही की ह्या तीन वर्षामध्ये त्यांच्या घरामध्ये कधी देवाला दिवा लागला आहे. म्हणजे सगळ्या माहेरीसुद्धा आणि सासरीसुद्धा फक्त देवाचं नाव घ्यायचे तेवढंच, पण कधीच देवाची पूजा अर्चना वगैरे केली नव्हती. आणि ताईंना थोडाफार विश्वास होता, पण घरात परिस्थिती खराब होती, देवाला साधा दिवा लावायलासुद्धा त्यांच्याकडं तेल नव्हतं. म्हणून ताईसुद्धा म्हणायची का देव असता तर आम्हाला अशी परिस्थिती नसती दाखवली. आणि नंतर हळूहळू त्यांनी काय केलं की छोटं मोठं काम करायला लागले. घरात चार पैसे यावा आणि घराची मदत व्हावा म्हणून ताईसुद्धा काम करायचे, त्यांचे पतीसुद्धा मेहनत करायचे, पण त्यांना कुठेही यश नव्हतं मिळत. तर एक दिवशी ते असेच एका जणाने त्यांना सिलाई मशीन दिली की बाबा शिवून ॲटलिस्ट तू तुझ्या घरातलं घर खर्च तरी चालू शकतं तसं काम कर. सिलाई मशीन आणली, त्याला दुरुस्त केली आणि जवळपास सि शिवण क्लासचे क्लासेस चालायचे. सासूने सांगितलं का तेवढं ब्लाऊज शिवायला शिक, दोन पैसे आले का तुलाच कामास येईल. तर ताई शिवायसुद्धा लागली आणि तिथे क्लासेसला जायचे तेव्हा ताई म्हणायचे की घरी गेल्यावर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता कशी कशी डिझाईन ब्लाऊजची पाहिजे किंवा कशा प्रकारे कट करायचं हे सतत बघत राहा, तुम्हाला नक्की येईल. घरी येऊन ताईने सांगितले की मला एक फोन पाहिजे. तर घरी लय ओरडले सगळे, फोन कशाला पाहिजे, आपली परिस्थिती चांगली नाही, कश कुठून आणू पैसे, काय करू. खूप दिवस अशी मचमच चालली. एक दिवशी नवऱ्याने तिला सेकंड हँड फोन आणून दिला आणि फोन आणल्यानंतर ताई कटिंग वगैरे बघायची, सगळं बघून बघून तिने स्टार्ट केलं. स्टार्टिंगला दोन तीन तिला ब्लाऊज कटिंग आले, शिवायसाठी कटिंग वगैरे केली, फॅशन फॅशनचे शिवायला लागले, थोडं थोडं काम येऊ लागलेलं. पण एक दिवशी कटिंग झाल्यानंतर अचानकच स्वामी महाराजांचे अनुभव स्टार्ट झाले, कंटिन्यू व्हिडिओ असल्यामुळे, आणि ते अनुभव त्यांनी ऐकला, त्यांना आवडला अनुभव. त्यानंतर परत त्यांना इच्छा झाली की अनुभव ऐकत राहावा आणि त्यांनी सतत स्वामी महाराजांचे अनुभव ऐकायची सुरुवात केली. कशाप्रकारे स्वामी महाराजांची सेवा करायची, कशाप्रकारे स्वामी महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा, काय करायचं, सगळं त्यांनी बघितलं. आणि घरामध्ये न सांगता त्यांनी हळूहळू महाराजांची सेवा चालू केली, नामस्मरण चालू केलं आणि देवाच्या कृपेने त्यांना हळूहळू थोडं थोडं काम येऊ लागलं. ते शिवण क्लासला जायचे, त्या मॅडमसुद्धा त्यांना छोटं मोठं छोटं मोठं का काम देऊ लागले आणि व्यवस्थित प्रकारे त्यांचा जे सिलाईचं काम करीत होते ते चालू झालं. आणि आजूबाजूला पण कमी सिलाई घेत घेत होते ताई, म्हणून त्यांना आजूबाजूला जे पब्लिक होते ते सुद्धा त्यांना ब्लाऊज शिवायला वगैरे देऊ लागले. हातभार लागायला लागला, व्यवस्थित घर चालायला लागलं आणि हळूहळू त्यांची परिस्थिती म्हणजे बदलायला लागलेली. नंतर ताईने स्वामी महाराजांची सेवासुद्धा चालू केली आणि घरामध्ये नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करायची आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या घरी आईलासुद्धा सांगितलं की मी अशा प्रकारे सेवा करते आणि आता आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे यश आहे, तू सुद्धा कर. त्यांच्या आईकडूनसुद्धा त्यांनी स्वामी महाराजांची सेवा करून घेतली. कशा प्रकारे करायची, रोजचा रोज सकाळ संध्याकाळ दिवा देवाला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप लावायची, कशा प्रकारे सेवा करायची ते सुद्धा सांगितलं आणि त्यांच्या आईनेसुद्धा स्टार्ट केली. घरामध्ये सुख शांती समृद्धी येऊ लागली आणि ताईच्या घरामध्ये सुद्धा तसंच होऊ लागलं. नवऱ्याला पण चांगले कामं येऊ लागले, सासूसुद्धा कामाला जा जा जात होते, तिथं त्यांना चांगले चांगले काम येऊ लागले. हळूहळू त्यांची परिस्थिती बदलत गेली. तर ह्या सगळ्या गोष्टी तिने मग सासूलासुद्धा सांगितलं की मी महाराजांची सेवा स्टार्ट केलेली. महाराजांना रोज एकच प्रार्थना करायची की महाराज मला माझ्या कामामध्ये यश येऊ द्या आणि व्यवस्थित प्र प्रकारे माझं घर संसार चालू द्या, कारण माझी मुलंसुद्धा मोठी होऊ लागली आहे, त्यांच्या शिक्षणाला पैसे लागतात. आणि त्यांनी त्यांची सेवासुद्धा चालू केली आणि मेहनतसुद्धा चालूच ठेवली. आज ताई चांगल्या प्रकारे मुलांना शिक्षण वगैरे देतात, सगळं व्यवस्थित चालू आहे. तर ताईने त्यांचा अनुभव सांगितला आणि खरंच आपण जे काही गोष्टी मनापासून आपण स्वामी महाराजांकडे मागू तर स्वामी महाराज नक्की त्याच्यापेक्षा जास्त देतात. म्हणून कधी पण जीवनामध्ये कोणताही वाईट करू नका, जेवढं चांगलं होईल तेवढे चांगलं करा. स्वामी महाराज आहे आणि स्वामी महाराज त्यांचं अस्तित्व दाखवून देतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहे. आपण स्वामी महाराजांना एक आवाज दिला तर स्वामी महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.